आपण नेहमीच रस्त्यांवर गुरेढोरे फिरत असताना पाहत असतो. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गुरांचे वास्तव्य असल्याने हा प्रश्न काही नवा नाही आणि त्यांचा दुर्गम असलेल्या ग्रामीण भागात रहदारी मोठ्या प्रमाणात नसल्याने त्रासही नसतो. परंतु शहरी भागात व मुख्य मार्गावर हा प्रश्न रस्त्यांवर फिरणाऱ्या मोकळ्या गुरांमुळे होणाऱ्या समस्या त्रासदायक ठरत असतात. त्यातच शहरी भागात मोठ्या प्रमाणात कचऱ्याच्या ठिकाणी गुरांची मोठी गर्दी पाहायला मिळत असते, ज्यामुळे खाद्यपदार्थ खाताना प्लास्टिक कचरा देखील पोटात जात असतो व गुरांच्या आरोग्यास धोका निर्माण होतो. महाराष्ट्रात रस्त्यांवर फिरणाऱ्या गुरांचा बंदोबस्त कधी होईल हे निश्चित सांगणे कठीण आहे. या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि प्राणी कल्याण संस्थांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. परंतु अजूनपर्यंत कोणतीही ठोस योजना जाहीर झाली नसल्याने रस्त्यांवर फिरणाऱ्या गुरांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघातांची शक्यता जास्तच वर्तवली जात असते, ज्यामुळे नागरिकांची जीवितहानी आणि मालमत्तेला धोका निर्माण होऊ शकतो. या समस्येवर स्थानिक प्रशासनासह पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि राज्य सरकारने तातडीने प्राणी कायद्यामध्ये तरतूद करून नवीन उपाययोजना करणे आवश्यक आहेत, जेणेकरून नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चितता करता येईल व गुरांचेही आरोग्य सुधारेल.